देशातल्या नागरिकांनी किमान एका व्यक्तीला साक्षर बनवण्याचा संकल्प केला पाहिजे, असं प्रतिपादन उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी केलं आहे. ते आज नवी दिल्ली इथं विज्ञान भवनात आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस कार्यक्रमात बोलत होते. ज्यावेळी आपण एका व्यक्तीला साक्षर बनवतो त्यावेळी आपण त्या व्यक्तीचा स्वाभिमान वाढवत असतो, त्यांचे परावलंबित्व कमी करतो आणि त्यांना स्वतंत्र बनवतो, असंही ते म्हणाले.
क्यों नहीं आज हम संकल्प लें कि हम ऐसा प्रयास करेंगे, we will make at least one literate. यह संकल्प यदि अगर हम आज लेते हैं तो हम निश्चित रूप से जो मुहिम आज जयंत चौधरी जी और संजय ने संकल्प के रूप में ली है, हम इनकी मदद कर पाएंगे।
बहुभाषिकतेद्वारे साक्षरतेचा प्रचार ही या वर्षाच्या साक्षरता दिवसाची संकल्पना आहे. दरवर्षी आठ सप्टेंबरला जगभरात आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस साजरा केला जातो. एकोणीसशे सदुसष्ट साली पहिल्यांदा हा दिवस साजरा करण्यात आला होता.